अभिनेत्री प्राजक्ता माळीचा नुकतंच फुलवंती हा सिनेमा आपल्या भेटीला आला. प्रत्येक प्रोजेक्टनंतर प्राजक्ता तिच्या फार्महाऊसवर विश्रांती घेण्यासाठी जाते. याचसोबत ती श्री श्री रविशंकरजी यांच्या art of living या बॅंगलोर येथील आश्रमाला भेट देते. तिथे सेवा आणि ध्यान सुद्धा करते. नुकतंच प्राजक्ताने आश्रमातून एक व्हिडिओ शेअर करत ती तिथे जाऊन नेमकं काय करते या कोर्सची माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, आणि मी आत्ता आहे art of living च्या बँगलोर आश्रममध्ये. थोड्याच वेळात सत्संग सुरू होणार आहे, जे मी लाईव्ह करणार आहे. 6 ते 7 ही वेळ आहे. पण त्याआधी मी असं ठरवलं की मी तुम्हाला काहीतरी सांगावं जे मी ॲक्च्युली करते आणि ते किती भारी आहे. तर art of living ही संस्था प्राणायाम, ध्यान आणि योग शिकवते आणि ज्यांचा बेसिक कोर्स असतो, ज्याला येस प्लस प्रोग्राम म्हणतात, आणि त्यानंतर एक ॲडव्हान्स कोर्स असतो जो दर 4 महिन्यातून एकदा करणं अपेक्षित असतं. आणि आता तो मी किमान 20 वेळा केला असेल, तरीही मला असं वाटतं की खूप गॅपनी करते मी, अजून कमी स्पॅननी केला पाहिजे, दर 3 महिन्यांनी एकदा केला पाहिजे. तर तसा एक ॲडव्हान्स कोर्स मी जस्ट संपवला. 4 दिवस आश्रमात राहून मौन धारण करणं, सात्विक अन्न जेवणं, दिवसभर ध्यान करणं, असं बरंच काय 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 असतं. बेसिकली लोकांना ध्यान करायचं असतं, पण ध्यान करायचं म्हणजे नेमकं काय करायचं आणि ते कसं लागतं हे आपल्याला माहिती नसतं. तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की प्लीज artofliving.org he website आहे, जिकडे तुम्हाला तुमच्या सिटीमध्ये नक्कीच कुठलं ना कुठलं तरी सेंटर असणार जिकडे शिकवत असणार. महिन्यातून एक 5-6 बेसिक कोर्सेस आणि 5-6 ॲडव्हान्स कोर्सेस डेफिनेटली होत असतात. तर artofliving.org या वेबसाईटवर जाऊन जरूर सुदर्शन क्रिया शिका, which is very magical, phenomenal. It has changed my life. I am sure ते तुमचं पण आयुष्य बदलणार आहे. सो सुदर्शन क्रिया आणि पद्मसाधना या दोन गोष्टी या दोन कोर्सेसमध्ये तुम्ही शिकता. अनेकही कोर्सेस आणखी, सहज समाधी पण मी शिकली आहे, गुरुपूजा पंडित एक कोर्स आहे, संयम एक कोर्स आहे, ब्लेसिंग कोर्स आहे, there are many other courses. पण हे दोन जे आहेत ना ते मस्ट आहेत. आत्ता कोर्स संपला आणि I have decided की आत्ता इमिजिएटली मी तुमच्याबरोबर हे शेअर केलं पाहिजे. So yes guys, go for it.
कॅप्शनमध्ये प्राजक्ता म्हणते, महाराष्ट्रावर आणि कलेवर इतकं प्रेम नसतं तर या घडीला मी बँगलोर आश्रमात आश्रमवासी असते. होय होय, इथे राहणं, ध्यान करणं इतकं आवडतं. आश्रमवासी होऊ शकले नाही तरी निदान 15-20 दिवस इथे सेवा करायला नक्कीच येईन आणि सातत्याने इथे येत राहीन. अनेकांनी कमेंट्स करत तिच्या या निर्णयाचं कौतुक केलंय.
सध्या प्राजक्ताने फुलवंती या सिनेमातून निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलंय, तर ती महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची धुरा सांभाळतीये. तुम्हाला प्राजक्ताचा अभिनय आवडतो काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.